नमस्कार, मी शाजिया शेख लोकवृत्ताच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत आज दिवसभरातल्या घडामोडी सविस्तर आणि थोडक्यात. मात्र सुरुवातीला पाहूयात या हेडलाईन्स.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा लोणंदवरून पुढे मार्गस्थ. वारकऱ्यांची पावलं आता पंढरीच्या दिशेने झेपावली. पालखीच्या दर्शनासाठी गेलेल्या कविता तोष्णीवाल यांचा तरडगाव इथं टँकरच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू. टँकर चालकाला केली अटक. सांगली महापालिका निवडणुकीसाठी भाजपाकडून प्रचाराला सुरुवात. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांची पत्रकार परिषद. आषाढी वारीसाठी सांगली एसटी महामंडळाकडून जादा बसेस. 17 जुलैपासून आषाढी वारी संपेपर्यंत या एसटी बसेस धावणार. सांगली महापालिका निवडणुकीत अपक्षांची आघाडी. अपक्षांनी राजकीय विरोधात थोपटले दंड. मॅसेंजर ॲपमध्ये सध्या व्हॉट्सअपचा बोलबाला सर्वाधिक, मात्र आता याला टक्कर देणार पतंजलीचं नवीन मॅसेंजर ॲप.
या होत्या हेडलाईन्स. आता पाहूयात बातमीपत्र सविस्तर. बातमीपत्राची सुरुवात करूयात माऊलीच्या पालखी विषयाच्या बातमीने. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा लोणंद येथे मुक्कामी होता. त्यानंतर पालखीचे प्रस्थान हे पुढे झाले. आमचे लोणंदचे प्रतिनिधी अक्षय जोशी यांच्या या विषयाचा आढावा पाहूयात.
पंढरीच्या वारीसाठी विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने निघालेला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सातारा जिल्ह्यातील लोणंद इथं मुक्कामी होता. हा मुक्काम उरकून तरडगावकडे पालखी सोहळा मार्गस्थ झाला. पालखी सोहळ्याचा यंदा लोणंद शहरामध्ये एकच मुक्काम असल्याने रात्रभर आणि पहाटेपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळी आरती नैवेद्य झाल्यावर दुपारी माऊलींची पालखी खांद्यावर घेत माऊलीचा जयघोष केला गेला. बाजारपेठेतून ही पालखी पुढे आणून रथात ठेवली गेली. बाजारपेठेत गुजराती युवक मंडळाकडून पालखीला निरोप देण्यासाठी रस्त्याची स्वच्छता करून त्यावर फुलांची सजावट केली गेली. तसेच महिलांनी रांगोळीही काढली होती. स्वागताची ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून इथं सुरू आहे. माऊलीच्या तंबूमध्ये दोन्ही अश्वांना पालखीचं दर्शन दिलं जातं. त्यावेळी माऊली माऊली जयघोष आणि टाळ मृदंगाचा गजर चालू होता. माऊलींची पालखी लोणंदमधून मार्गस्थ होत असताना अनेक ठिकाणी रथावर फुलाची उधळण केली गेली. यावेळी साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले तसेच भाजपच्या खासदार पूनम महाजन यांनीही पालखीचं दर्शन घेतलं.
वारीमध्ये अनेक भाविक पायी चालतात, यात अनेकदा अपघातही होतात. अशाच एक दुर्दैवी अपघात झाला आहे. महाबळेश्वर येथील विशाल तोष्णीवाल आणि त्यांचे कुटुंबीय श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेण्यासाठी शनिवारी रात्री तरडगाव येथे गेले होते.
माऊलींचे दर्शन घेतल्यानंतर पालखी तळाजवळ तोष्णीवाल आणि त्यांचे कुटुंबीय लोणंद फलटण रोड क्रॉस करण्यासाठी मध्यभागील डिव्हायडरवर थांबलेले होते. यावेळी कविता तोष्णीवाल यांना लोणंदकडून फलटणकडे जाणाऱ्या पाणी टँकरने जोरदार धडक दिली. यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांचा उपचारादरम्यान तेथे मृत्यू झाला. या प्रकरणी लोणंद पोलीस स्टेशनला टँकर चालक यशवंत पावले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करतायत.
सांगली महापालिका निवडणुकीसाठी भाजपाकडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. सांगलीमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत एक मेळावा झाला. यावेळी पत्रकार परिषदेत घेऊन त्यांनी भाजपाची भूमिका स्पष्ट केली आहे.
सांगलीचा विकास करण्यासाठी सांगली महापालिकेच्या निवडणुकीत भाजपाने सर्व 78 जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. केवळ एक ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे उमेदवाराचा पक्षीय अर्ज बाद झाला आहे. सर्व ठिकाणी भाजपाचे सक्षम उमेदवार देण्यात आले आहेत. त्यामुळे भाजपा या निवडणुकीत 42 जागांवर निश्चित विजयी होईल असा विश्वास मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
प्रामुख्याने 20-22 वर्षापेक्षा जास्त कालावधी काँग्रेस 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 झाल्यामुळे शहरातल्या नागरिकांना आम्ही हे अपील करणार आहोत की आम्हाला एकदा चान्स देऊन बघा. ज्यांना तुम्ही चान्स दिला त्यांनी काही शहराचा विकास केला नाही. सांगली एक मोठं खेडं असं त्याचं स्वरूप राहिलं. रस्ते नीट नाहीत, गटर ओपन आहेत, मोठ्या प्रमाणात डास, मोठ्या प्रमाणात मलेरियाचे आजारी, मोठ्या प्रमाणात डेंग्यूचे आजारी, आणि मग त्या शहराकडे मोठ्या प्रमाणात व्यापार आणि इंडस्ट्री अट्रॅक्ट नाही झाली. कोल्हापूरही खूप चांगलं डेव्हलप झालं इंडस्ट्री म्हणून आपण विचार केला तर, पण सांगली झालं नाही. आणि त्याला महत्त्वाचं कारण जर असेल तर काँग्रेसचे त्या त्यावेळेला निवडून आलेले नगरसेवक आणि त्याचं नेतृत्व यांना एक व्हिजन जी पाहिजे शहराच्या विकासाची, की काय काय आणायचं, कसं कसं आणायचं. 78 पैकी 77 ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चिन्हावर, कुठेही अपक्ष पाठिंबावर नाही, चिन्हावर उमेदवार उभे केले. एका ठिकाणी फक्त टेक्निकल अडचण जी आली तिथे फक्त आम्हाला आमच्यातल्याच ज्यांचे फॉर्म टिकले त्यातल्या कोणाला तरी अपक्ष पाठिंबा द्यायला लागेल. त्याचा निर्णय आम्ही आज रात्रीपर्यंत करतोय.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर पाहणार आहोत.
आषाढी वारीसाठी सांगली एसटी महामंडळाकडून जादा बसेस 17 जुलैपासून आषाढी वारी संपेपर्यंत या एसटी बसेस धावणार. सांगली महापालिका निवडणुकीत अपक्षांची आघाडी, अपक्षांनी राजकीय विरोधात थोपटले दंड. मॅसेंजर ॲपमध्ये सध्या व्हॉट्सअपचा बोलबाला सर्वाधिक, मात्र आता याला टक्कर देणार पतंजलीचं नवीन मॅसेंजर ॲप.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आषाढी वारीसाठी सांगली ST महामंडळाकडून जादा बसेसची उपलब्ध करण्यात आले आहेत. पंढरपुराला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी जादाच्या 158 बसेसची सोय करण्यात आली आहे. 14 जुलैपासून आषाढी वारी संपेपर्यंत या ST धावणार असून सांगली विभागाकडून चोख नियोजन करण्यात आल्याची माहिती विभाग नियंत्रक आशा ताम्हणकर यांनी लोकवृत्तला दिली आहे.
आषाढी पंढरपूर वारीच्या दृष्टीनं ST महामंडळ सांगली विभागातर्फे एकूण आम्ही 158 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि ह्या सर्व गाड्या सर्व तालुका ठिकाणाहून पंढरपूरसाठी आम्ही डायरेक्ट सोडणार आहोत. तसंच परतीच्या प्रवासासाठी देखील आम्ही तेवढ्या गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. एकादशीला यात्रा सुटल्यानंतर दर 5 मिनिटाला जशी गर्दी होईल तशा गाड्या सोडण्यात येईल. काही ग्रुप असतील, काहींना बुकिंग करून यायचं असेल किंवा जाताना चालत जाणाऱ्या भाविकांसाठी सुद्धा येताना जर बुकिंग हवं असेल तर तशा आम्ही ऑनलाईन बुकिंगसाठी गाड्यांची सोय अवेलेबल करून दिलेली आहे. तसंच खेडेगावातले जिथले ग्रुप असतील तर ते जर त्यांच्या जवळच्या आगारात जाऊन भेटले तर आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या मागणीप्रमाणे त्या वेळेला पंढरपुरात गाड्या उपलब्ध करून देऊ. पंढरपुरातलं जे चंद्रभागा स्टँड आहे तिथे आणि आता पंढरपूरच्या मॅनेजमेंटनं नवीन सोय केलेली आहे बिडारी बंगला ITI college, तर तिथून सांगली आणि कोल्हापूरसाठीच्या गाड्या तिथून सुटणार आहेत. तर ते ठिकाणी मंदिरापासून जवळ आहे आणि भाविकांची जास्तीत जास्त सोय आम्ही त्याच्यामध्ये करून देणार आहोत.
सांगली महापालिका निवडणुकीत अपक्षांची आघाडी झाली आहे. यामध्ये सर्वपक्षीय अन्यायग्रस्त आणि उमेदवारी डावललेल्या अपक्षांच्या या आघाडीत समावेश आहे. या अपक्षांनी राजकीय पक्षाविरोधात दंड थोपटले असून अपक्षांच्या आघाडीचा हा सांगली पॅटर्न सर्वोच्च राजकीय पक्षांची डोकेदुखी ठरणार आहे. तर आता या आघाडीला स्वाभिमानाचे खासदार राजू शेट्टींचे बळ मिळणार आहे. शेट्टींच्या उपस्थितीचा व्यापक मेळावा सांगलीत पार पडणार आहे.
सांगली महापालिका निवडणुकीत सर्वच पक्षातील उमेदवारी डावललेल्या उमेदवारांनी एकत्र येऊन अपक्षांची आघाडी स्थापन केली आहे. काँग्रेस नगरसेवक राजेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या अपक्षांच्या आघाडीमध्ये आता स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि विविध सामाजिक संघटना सामील झाल्या आहेत. आज या अपक्षांच्या आघाडीबाबत नगरसेवक राजेश नाईक, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सामाजिक कार्यकर्ते अशरफ वांकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आज उमेदवारी नाकारल्यामुळे जवळजवळ सर्व प्रभागात एक दोन प्रभाग, 2 ते 3 प्रभाग सोडल्यानंतर सर्व प्रभागामध्ये आमची आघाडी तयार होत आहे आणि एवढा चांगला पद्धतीचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि आम्ही सर्वजण एक चिन्ह, एक प्रचार, एक विचारानं काम करून झालेल्या पक्षाच्या उमेदवारांच्या ने जे अन्याय केला आहे त्यांच्या पक्षाच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करणार आहे. आत्ता 121 लोकं आलेले आहेत, परंतु 78 जागाच आपल्याला द्यायच्या आहेत. 78मध्ये 121मधले लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही कोण बी निवडा, पण ह्या पक्षावाल्यांना आपण धडा शिकूया, असं त्यांचं भूमिका आहे.
मेसेंजर ॲपमध्ये सध्या व्हॉट्सअपचा बोलाबोल सर्वाधिक आहे. पतंजलीचे अधिकृत मेसेंजर ॲप किम्बो काही काळ भारतीयांमध्ये चर्चेचा विषय ठरला होता. पण पतंजलीचे प्रवक्ते SK Tijrawal यांनी यासंबंधी ट्विट करत लवकरच हे ॲप्लिकेशन भारतीयांसाठी अँड्रॉइड आणि iOSवर उपलब्ध होणार असल्याची घोषणा केली आहे.
पतंजलीच्या स्वदेशी मोहिमेचा अनेक भारतीय लाभ घेत असल्याचे यावेळी निदर्शनास आणून दिलं गेलं. सध्या सोशल मीडियावर बोलो मेसेंजर हे ॲप्लिकेशन पतंजलीचे असल्याची चर्चा होते. यासंबंधित देखील त्यांनी ट्विटरवर खुलासा करत या ॲप्लिकेशनशी पतंजलीचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केले. काही काळापूर्वी पतंजलीचे किंबो ॲप प्ले स्टोअरवर होते, पण सध्या ॲप्लिकेशनच्या मेंटेनन्ससाठी हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून हटवण्यात आले. या संबंधित पतंजलीचे प्रमुख योगगुरू रामदेव बाबा यांच्या हस्ते हे ॲप्लिकेशन आता सर्वांसाठी खुलं करण्यात येईल.
शेवटी पुन्हा एकदा पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा लोणंदवरून पुढे मार्गस्थ. वारकऱ्यांची पावलं आता पंढरीच्या दिशेने झेपावली. पालखीच्या दर्शनासाठी गेलेल्या कविता तोष्णीवाल यांचा तरडगाव इथं टँकरच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू. टँकर चालकाला केली अटक. सांगली महापालिका निवडणुकीसाठी भाजपाकडून प्रचाराला सुरुवात. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांची पत्रकार परिषद. आषाढी वारीसाठी सांगली एसटी महामंडळाकडून जादा बसेस. 17 जुलैपासून आषाढी वारी संपेपर्यंत या एसटी बसेस धावणार. सांगली महापालिका निवडणुकीत अपक्षांची आघाडी. अपक्षांनी राजकीय विरोधात थोपटले दंड. मॅसेंजर ॲपमध्ये सध्या व्हॉट्सअपचा बोलबाला सर्वाधिक, मात्र आता याला टक्कर देणार पतंजलीचं नवीन मॅसेंजर ॲप.
हे होते आजचे बातमीपत्र. आजच्या बातमीपत्रामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन बातम्यांसह. तोपर्यंत आमचे बुलेटिन तुम्ही कुठे आणि कधीही पाहू शकता. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लोकवृत्त सातारा. धन्यवाद.